परंतु पवारसाहेब आणि जयंत पाटील हे माझ्याच मागं, माझ्यासारख्या सामान्य अल्पसंख्याकाच्या मागं का लागले आहेत?
काल शरद पवार यांची कागलमध्ये भव्य जाहीर सभा पार पडली. निमित्त होतं ते कागलचे भाजपचे नेते समरजित सिंग घाटगे यांच्या पक्षप्रवेश सोहळ्याचं. काल कागलमध्ये शरद पवार यांची रेकॉर्ड ब्रेक सभा पार पडली. यात शरद पवार यांनी भाषण करत असताना हसन मुश्रीफ यांचा करेक्ट कार्यक्रम करणार असल्याचा सूचक इशारा दिला होता.
तुम्ही लोकांनी शब्दाची किंमत दिली, त्यांना सत्ता दिली, सगळं काही दिलं, पण प्रसंग येतो, संकट येतात, त्यावेळेला संकटाला साथ द्यायची ही जबाबदारी असताना साथ सोडून भलत्याच्या मागं आमचे काही जुने सहकारी केले, ठीक आहे, त्यांना त्यांची जागा दाखवायचं काम उद्याच्या या काळामध्ये आपण केल्याशिवाय राहणार नाही.
मात्र यावर बोलताना शरद पवार आणि जयंत पाटील माझ्यासारख्या एक अल्पसंख्याक नेत्याच्या मागे का लागलात असं हसन मुश्रीफ यांनी म्हटलं होतं.
ठीक आहे, सगळ्यांना सगळ्यांना सगळ्यांनाच मोठं केलेलं आहे त्यांनी, तर अल्पसंख्याकाच्या मागे का लागले हा एक महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने आहे.
मात्र अमरजीत पाटील यांनी हसन मुश्रीफ यांना सुनावलं आहे. संकटात सापडल्यावर ज्या लोकांना स्वतःची जात आठवते अशी लोकं महानीच असतात, मग ते मुश्रीफ असो अथवा फडणवीस, असं ते म्हणाले. Bureau report, Maharashtra news twenty four.